माकनेर येथील मंदिरात दर्शनावरून वाद, गुन्हा दाखल. भक्त महिलेच्या तक्रारीवरून घनश्याम ढोले विरुद्ध गुन्हा दाखल, SDOंना देण्यात आले निवेदन. मलकापूर तालुक्यातील माकनेर येथील मंदिरात दर्शनासाठी गेलेल्या भक्त महिलेचा वाईट उद्देशाने हात धरून विनयभंग केला व अश्लील शिवीगाळ करून मंदिरावर शेण फेकल्याच्या तक्रारीवरून पोलिसांनी माकनेर येथील घनश्याम राजेंद्र ढोले यांच्या विरुद्ध विनयभंगासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या घटनेनंतर परिसरातील महिला पुरुष भक्त आक्रमक झाले असून त्यांनी आज 1 मार्चला मलकापूर येथील उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देऊन आरोपी घनश्याम ढोले याला मलकापूर तालुक्यातून हद्दपार करावे अशी मागणी केली आहे. तसेच यावेळी उपस्थित महिलांनी आरोपी घनश्याम ढोले यांच्या पोस्टरला चपला मारून निषेध व्यक्त केला व घोषणाबाजी केली. खामगाव येथील जलंब नाका परिसरात राहणाऱ्या एका 41 वर्षीय महिलेने पोलिसात तक्रार दिली की त्या 29 फेब्रुवारीला माकनेर येथील श्री योगीराज महाराज संस्थान माकनेर येथे दर्शनाला गेले असता घनश्याम राजेंद्र ढोले नामक आरोपीने त्यांना म्हटले, हे मंदिर आमचे आहे, तुम्हाला कोणालाच या मंदिरामध्ये दर्शन करण्याचा अधिकार नाही, असे म्हणून रोडवर पडलेले शेण उचलून मंदिराच्या भिंतीवर फेकून मारले. तसेच आरोपीने वाईट उद्देशाने हात धरून विनयभंग केला व अश्लील शिवीगाळ केली असा आरोप तक्रारीत केला. या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी घनश्याम ढोले विरुद्ध विनयभंगासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे.
गावंडे, मी धानोऱ्याची, आम्ही माकनेर इथं भाविक आहेत, मंदिरात जात असतो श्री समर्थ योगीराज गोविंद महाराजांच्या. तिथं आम्ही गेल्यानंतर त्याने तो तिथे आला, त्याने गाडी थांबवली, त्याने आमच्या मंदिरावरती शेण फेकलं. आम्ही त्याला म्हटलं की का रे बाबा का टाकवत आहे, तर त्याने आम्हाला पकडून आणि लोटून दिलं. घनश्याम ढोले, घनश्याम राजेंद्र ढोले याने आम्हाला लोटून दिलं, त्याचा आम्ही निषेध करत आहोत.
आम्ही माकनेरला असताना तिथे तो आम्ही गेलो नमस्कारासाठी, लग्नावरून आलेलो होतो, तिथे नमस्काराला गेलो तर तो तिथे आला. तो म्हणाला माझं मंदिर आहे हे, इथे नमस्कार करायचा नाही. मी म्हटलं असं का आहे, तर मग त्यांनी माझ्यावर हे केलं, शिवीगाळ करायला लागला, ऐकायला तयार नव्हता आणि शेण पण फेकून मारले त्यांनी मंदिरांच्या याच्यावर, खिडकीवर.
माझं नाव विलास हरिभाऊ पाटील, राहणार धरणगाव. मी माकनेर संस्थांचा पिढ्यानपिढ्यापासून भाविक आहे. तर तिथे नेहमी करता ढोले हा येऊन त्या संस्थांना कुठेतरी प्रत्येकाला भाविकाला त्रास द्यायचा प्रयत्न करतो, तसंच त्या संस्थांची विटंबना करतो. त्याकरता आम्ही काल सर्व त्यांनी काल ज्यावेळेस 4 वाजता त्या मंदिरामध्ये शेण फेकलं, त्याच्यामुळे आम्ही काल त्याचा रिपोर्ट केलेला आहे. त्याला या तालुक्यातून हद्दपार करण्यात यावं याच्याकरता आज आम्ही SDO साहेब यांना निवेदन दिलेलं आहे.